pune शहर पोलीस दलासाठी चालक पोलीस शिपायांची भरती 19 तारखेपासून सुरू होणार आहेत. एकूण 202 पदं भरली जाणार आहेत. याच्यामध्ये महिलांसाठी 60 जागा आहे आणि इतर ज्या कॅटेगरीज आहे म्हणजे अजा आहे, अजा अनुसूचित जाती जमाती विज अ बज अ वगैरे कॅटेगरी वाईज आहे. त्याच्यामध्ये SEBC पण कॅटेगरी आहे, त्याच्यासाठी पण 10% जागा त्याच्यामध्ये राखीव आहेत. आणि याच्यासाठी जे एकूण अर्ज प्राप्त झालेले आहेत ते एकूण 20,382 अर्ज प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये माजी सैनिक पण आहेत, खेळाडू पण आहेत आणि बाकी जे हॉरिझॉन्टल रिझर्वेशनची जी पदं आहेत ती पण भरली जाणार आहेत. त्याचप्रमाणे कारागृह विभागाची जे कारागृह शिपाईची 513 पदांची पण भरती घेतली जाणार आहे. म्हणजे ही चालक पोलीस शिपाईची भरती संपल्यानंतर मग कारागृह पोलीस शिपाईची 513 रिक्त पदं भरण्यासाठी भरती आहे. त्याच्यासाठी एकूण 1,10,488 इतके अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि ती भरती चालक पोलीस शिपाईची भरती नंतर सुरू करण्यात येणार आहे. ट्रान्सजेंडरसाठी चालक पोलीस शिपाईमध्ये कुठलंही पद नाही आहे, परंतु कारागृह पोलीस शिपाईमध्ये 5 पदं त्याच्यामध्ये राखीव ठेवण्यात आलेली आहेत. कसं आहे की ग्राउंडचे जे इव्हेंट असतात त्याच्यामध्ये मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो 50% मार्क्सचा. तेवढे 50% गुण जर मिळाले तरच तो क्वालिफाय होतो पुढच्या इव्हेंटसाठी, पुढच्या परीक्षेसाठी.